जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील पर्यटकांवरील भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं आणखी एक मोठी कारवाई केली आहे. सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर भारताने आता पाकिस्तानला जाणारं Chenab नदीचं पाणी रोखलंय. Chenab नदीवर असलेल्या बागलिहार धरणाचं पाणी अडवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. इतकंच नव्हे तर भारत आता काश्मीरातील किशनगंगा धरणातून पाकिस्तानला जाणारं झेलम नदीचं पाणी रोखण्याची तयारी सुरू केली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णींनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
तो परिसर हा झेलम नदीच्या उगमाचं स्थान आहे. ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर इथे झेलम नदीचा उगम झालेला आहे. अशा ठिकाणी उभा राहून जेव्हा झेलम आणि Chenab या दोन नद्या संदर्भामध्ये आपल्या सरकारचा दृष्टिकोन काय आहे हे आपण सांगतोय, तर याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे जे आपण लक्षात घ्यायला हवेत. एकतर सिंधू जल करारानुसार भारताला कोणताही नवीन प्रकल्प सुरू करण्यापूर्वी यापूर्वी पाकिस्तानला 6 महिन्याची नोटीस देण्याची गरज होती. तसंच दोन्ही देशादरम्यान जर पाणी वाटपा संदर्भामध्ये कोणताही निर्णय झाला तर त्याबद्दल आपल्याला डेटा शेअर करणं अपेक्षित होतं, परंतु आता ते करायची गरज नाहीये. मी ज्या झेलम नदीच्या परिसरामध्ये उभा आहे तर इथे आता काय होणार आहे, तर Chenab आणि झेलम या दोन्ही नद्यावरती आपल्या सरकारला काही नवीन प्रकल्प करता येतील. CR Patil जे मूळचे गुजरातचे आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष राहिले तर आता केंद्रीय मंत्री आहेत जल वाटपा संदर्भातले, ते आणि अमित शाह यांची बैठक होणार आहे आणि त्यामुळं किती प्रकल्पांना गती मिळेल बघा. सावलकोट प्रकल्प जो 1856 मेगावॅटचा, कारण वीज निर्मिती आता मोठ्या प्रमाणामध्ये होईल, ज्या Chenab नदीवरती आहे, जम्मू काश्मीरमधल्या रामबन आणि उधमपूर जिल्ह्यात आहे, हा एक प्रकल्प जिथून आपल्याला 1856 मेगावॅट विजेचं निर्माण करता येईल. किथोई 1 आणि किथोई 2 यांचे एकत्रित आहे 1320 मेगावॅट, तिथं आपल्याला वीज निर्मिती करता येईल. एक आहे पाकलदुल 1000 मेगावॅट, रतले 8050 मेगावॅट, बरसर 800 मेगावॅट, किरू 624 मेगावॅट. म्हणजे आपल्याला परिचित नसलेली, फारशी आपण माहिती नसलेली असली ही जी सगळी नावं आहेत ना, ह्या विद्युत प्रकल्पामुळं आपल्याला नव्याने वीज निर्मिती करता येईल. आणि हिमालयाचं वैशिष्ट्य काय, तर ह्या डोंगर रांगातनं जे पाणी वाहत येतं त्याला स्वतःची एक गती असते. ते पाणी तुम्ही अडवलं की त्या गतीमुळं हायड्रोलिक प्रोजेक्टमध्ये जवळपास आत्ता जी काही माझ्याकडे माहिती आहे त्यानुसार आपण जर हे पाणी अडवलं तर 10,000 मेगावॅट इतकी विजेची निर्मिती आपण करू शकतो. आपल्याकडचा महाराष्ट्रातला जैतापूरचा जो न्यूक्लिअर पॉवर प्रोजेक्ट आहे ज्याच्यासाठी जवळपास 80,000 कोटी रुपयाचा खर्च आहे, त्यातनं 10,000 मेगावॅट विजेची निर्मिती होती आहे. पण आता आपण ह्या पद्धतीनं प्रकल्पातनं वीज निर्मिती करणार असल्यामुळं 10,000 मेगावॅटची कुठलीही नवीन गुंतवणूक न करता आपल्याला ते करता येईल. पण पाणी वळवण्यासाठी मात्र नवे कॅनॉल्स करावे लागतील. जसे आता ह्या बाजूला बरेचसे कॅनॉल्स आहेत की ज्या कॅनॉलमधून पाणी जात नाहीये कोपऱ्यापर्यंत, सगळीकडे गवत वाढलेलं आहे. आता असं म्हणतायत की जिथून पाणी वळवायचं आहे आपल्याला त्या दृष्टीनं आपण पाणी वळवण्याच्यासाठी काही प्रयत्न करतो आहोत. म्हणून या आठवड्यामध्ये CR Patil आणि अमित शाह यांची जी बैठक होईल ती बैठक महत्त्वाची आहे. सगळ्या बाजून आपण कोंडी करत चाललेलो आहोत. पाण्याच्या दृष्टीनं IMF कडे आपण चाललेलो आहोत. जलविद्युत जो 1960चा करार आहे, सिंधू वाटप करार, त्या करारामध्ये काय बदल घडवून आणता येतील ह्याबद्दल आपण विचारणा करत आहोत. तर ह्या सगळ्यामुळं पाकिस्तानचा अर्थातच त्यांचा मोठा त्यांना असं वाटतं की आमच्या राजनीतिक गोष्टीमध्ये हा भारत सरकारचा हस्तक्षेप आहे, पण सगळीकडनं आपण प्रयत्न करतो आणि सगळ्यात मोठा असेल प्रयत्न तो पाणी अडवण्याचा आहे, कारण 83% जलसिंचन पाकिस्तानचं हे ह्या पाण्यावरती आहे, इथून जाणार आहे. आणि GDPमध्ये पाकिस्तानचा जो काही वाटा आहे त्यातला 25% वाटा ह्या पाण्यावरती आहे. तर हेच पाणी आपण अडवतोय आणि म्हणून पाकिस्तानचा अक्षरशः जळफळाट.